कोल्हापूर म्हणजे रांगड्या माणसांचा, आनंदात जगणाऱ्यांचा आणि झणझणीत चमचमीत खाण्याच्या पदार्थांचा प्रदेश आहे. कोल्हापूरच्या ऐतिहासिक अशा दसरा चौकामध्ये मी उभा आहे. माझ्या मागे छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा दिसतोय. एका विशेष मोहिमेसाठी मी निघालो आहे. अर्थातच इथल्या खाण्यापिण्याच्या जे स्पॉट्स आहेत ते आज एक्सप्लोअर करायचे आहेत. आता कोल्हापुरात जायचं का नाही तर झणकेबाज मिसळ आणि दणदणीत खाणं खायलाच लागतंय हो, म्हणजे विषयच नाही तो. कोल्हापूरच्या स्टँडला उतरल्या उतरल्या तिथला असला गोल गरगरीत दणदणीत वडा आणि त्याच्याबरोबर स्लाईस, स्लाईस नाही, कोल्हापुरात पेटीपाव म्हणायचं, तर तो पेटीपाव आणि वडा खाल्ल्यापासून जी सुरुवात करायची का नाही ते दसरा चौकातली दत्त कॅफेची मिसळ म्हणू नका, उद्यमनगरातली फडतरे मिसळ, कळंबा मिसळ, बावडा मिसळ, काय म्हणजे खाल तेवढं थोडं. सकाळपासून जे खायला सुरुवात करायची का नाही ते संध्याकाळी गारगार वाऱ्यात रंकाळ्यावर गडबड आईस्क्रीम नाही तर फालुदा खाऊनच जीव शांत करायचा बघा. अगदीच हौस असेल तर गंगावेसला जाऊन धारोष्ण दूधसुद्धा पिता येतं. तुम्ही खाल तेवढं थोडं आहे हो. कोल्हापुरी टोनमध्ये बोलणं हे खूप स्किलचं काम आहे आणि मला त्यात कितपत यश आलं आहे मला माहीत नाही, पण कोल्हापूरला जाऊन तिथले फेमस नाही वर्ल्ड फेमस पदार्थ खाण्यात मात्र मला बऱ्यापैकी यश आलं आहे आणि आजचा व्हिडिओ त्याच्यावरचाच आहे. मित्रांनो, Maazi-bhatkanti या माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. कोल्हापूरमध्ये जाऊन मी जे पदार्थ खाल्ले, मला आवडले, त्यांची माहिती देण्याचा प्रयत्न मी आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. आता तुम्ही पण मला एवढा भरभरून प्रतिसाद देताय, लाईक करताय, कमेंट करताय, शेअर करताय, तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून टाका. अर्ध्या मिनिटाचं काम आहे हो.
कोल्हापूरच्या खाद्ययात्रेला मी सुरुवात केली शिवाजी पेठेतल्या दावणगिरी डोसा या सगळ्यात प्रसिद्ध डोसा सेंटरपासून.
गेली कित्येक वर्ष इथला डोसा कोल्हापूर आणि बाहेरच्याही खवय्यांच्या पसंतीला उतरतोय.
अगदी छोट्या गाडीवर या व्यवसायाला सुरुवात झाली होती. आता शिवाजी अर्धपुतळा चौकामध्ये दावणगिरी डोसाचं रीतसर रेस्टॉरंट आहे आणि आरामात बसून इथे डोशाचा आस्वाद घेता येतो. सगळे सेलिब्रिटीज, कोल्हापुरातल्या लोकांबरोबरच बाहेरून येणारे पर्यटकसुद्धा इथे आवर्जून येतात आणि या डोशाचा आनंद घेतात.
खुल्ला आहे, कंटिन्यू चालूच आहे आता. आता हे डोसा तुम्ही घालते बघितला असं. ते सकाळी 8ला चालू झालं की रात्री 10 वाजेपर्यंत असतं. आधी बाहेर गाडी होती, आता 2017मध्ये रिनोव्हेशन केलं इथं. आता बिल्डिंगमध्ये दावणगिरी लोण आहे, महाराष्ट्रात कुणाला माहितीच नव्हतं त्यावेळी. कर्नाटकातला आयटम आहे हा. आमचं गाव कोल्हापूरच, तर आपण ते तिकडे मित्र होते त्या ह्यानं आम्ही इकडं हे केलं. हो, शिकून घेतलं. तिथली माणसं आमचे मित्र होते, पाहुणे होते, त्यांनी आम्हाला कोल्हापुरातले 2001 सालापासून खाणारे अजून आमच्याकडे डोसा खायला येतात. लोक पुणे मुंबईकडचे लोक पण भरपूर आहेत. बाहेरचे लोक आता भरपूर पर्यटन वाढलेलं आहे. महालक्ष्मी मंदिर आहे, भरपूर पर्यटन आहे. महालक्ष्मीचा आशीर्वाद.
कोल्हापूरला गेल्यानंतर प्रत्येकाची इच्छा असते की इथली उत्तम आणि लय भारी मिसळ आपल्याला खायला मिळावी. मी सुद्धा कोल्हापूरला गेल्यानंतर तिथल्या चांगल्या मिसळींच्या शोधात होतो. आता बेस्ट मिसळ कुठली, कोल्हापूरची का पुण्याची का ठाण्याची का नाशिकची का आणखी कुठली, हे वाद कायम होत राहतील. आपण त्याच्यात लक्ष न घालता आपल्याला जिथे चांगली मिसळ मिळेल तिथे मांडी ठोकून बसायचं आणि मस्त वरपायची, एवढा एक साधा शुद्ध हेतू ठेवायचा. कोल्हापूरला मिसळींची अनेक वर्षांची परंपरा आहे. मी सुरुवात केली दसरा चौकाजवळच्या दत्त कॅफेपासून. इथली मिसळ गेली 75 वर्षांपेक्षा जास्त काळ कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध आहे.
या मिसळीचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी स्वतःच तयार केलेली शेव, चिवडा, पोहे आणि बटाटा असं कॉम्बिनेशन इथे मिळतं. खूप तिखट नाही, घशात जळजळ नाही, पोटात कालवा कालव नाही, अशी एकदम बॅलन्स्ड मिसळ आहे आणि ही चव जिभेवर खूप वेळ रेंगाळत राहते. मला तरी भन्नाट वाटली. शेव पण एकदम कुरकुरीत आणि मस्त आहे.
आपण स्वतः तयार करतो रोजच्या रोज गेल्या 80 वर्ष.
हां.
फरसाण नसतोय कोल्हापुरात कुठल्या मिसळला, शेव चिवडा असतोय.
अच्छा. हां.
त्यातले ठराविक हॉटेल आहे, त्यातलं आपले एक हॉटेल की आपण स्वतः बनवतोय.
इथे वर्षानुवर्ष मिसळ खायला येणारी काही माणसंसुद्धा भेटली.
आमचे वडील घेऊन यायचे आम्हाला मिसळ खायला बिंदू चौकात. आता आता आम्ही आमच्या मुलांना घेऊन येते. आमच्या आता तिसरी पिढी येते दत्त कॅफेची स्पेशल मिसळ खायला. लहान मुलांच्या पासून वयोवृद्ध माणसांच्या पर्यंत चवीने खातात. अगदी कोल्हापूरच्या पद्धतीची एक नंबर मिसळ आहे.
1985 पासून कॉलेजला असल्यापासून खातोय. तेव्हा मला वाटतं पैशामध्ये खायचो, 40 पैसे 50 पैशाला खात होतो मिसळ. कांदा आणि जे मिक्सिंग करायचं आहे आणि कट पातळ भाजी म्हणतो आपण त्याला, ती खूप छान असते.
दत्त कॅफेचं पहिलं दुकान बिंदू चौकात होतं. त्याची जी चव आम्हाला आवडली ती आज तागायत तिसरी पिढी ही मिसळ खाते.
ह्या मिसळीमध्ये काय आहे आणि काय नाही त्याच्यापेक्षा त्याचं जे प्रेम आहे ते वेगळं आहे. कधीही मिसळीचा त्रास होत नाही. तुम्ही कट घेऊ नका त्रास होत असेल तर, पण मिसळ खाल्लीच पाहिजे. आणि हा रविवार आमचा कधीही चुकत नाही.
ही मिसळ कोल्हापुरी मिसळ म्हणजे तिखट हा चुकीचा समज आहे. ती चव वेगळी आहे, मसाला वेगळा येतो. ही मिसळ खाऊन बघा तुम्ही, मिसळ तिखट नसती. प्रत्येक जी कोल्हापुरातली आज मिसळ आहे त्या सगळ्यांची वेगवेगळी चव आहे. पण आज आम्ही तिसरी पिढी आहे जवळपास. मी, आमचे वडील आणि माझा मुलगा तिघंही आता आम्ही इथं खातोय.
मला इथं अब्बा घेऊन आलेले पहिल्यांदा. ही तिखट नाही आहे आणि त्याचा काय त्रास पण होत नाही.
लक्ष्मी मिसळ, बावडा मिसळ अशा अनेक मिसळी कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध आहेत. दसरा चौकापासून पुढे गेल्यानंतर उद्यमनगर भागामध्ये फडतरे मिसळ, कळंबा मिसळ ह्या प्रसिद्ध मिसळी आहेत. हा सगळा औद्योगिक एरिया आहे आणि इथले कामगार इथे जाऊन मिसळ खाणं म्हणजे त्यांच्यासाठी दिवसभराचं खाणं असतं. मी गेलो ते उद्यमनगरमधल्या फडतरे मिसळ या अतिशय प्रसिद्ध सेंटरमध्ये.
फडतरे मिसळ ही कोल्हापूरमधल्या सगळ्यात प्रसिद्ध मिसळींपैकी एक आहे. अगदी छोटं लग्नाचं कार्यालय किंवा हॉल असावा अशा जागेत ही मिसळ मिळते. फक्त सकाळच्या वेळी ही उपलब्ध असते, त्यामुळे इथे नेहमीच गर्दी असते. मी इथे पोचलो तेव्हा बाहेर मिसळप्रेमींच्या रांगा लागल्या होत्या. एवढी रांग लावून मिसळ खाण्याची हौस म्हणजे दांडगीच म्हणायला हवी. आतमध्ये गेलो तर लग्नाच्या पंक्ती वाढतात तशी रचना होती. आडवी उभी अशी बाकडी आणि समोर एक सलग टेबल, त्याच्यावर दाटीवाटीनं बसून लोक मिसळ खात होते. कोणाची काही तक्रार नाही का काय नाही.
फडतरे मिसळ म्हणजे एक नंबर विषय हाड नाद खुळा. अगदी साधी सुधी आणि मस्त रस्स्याची चव असलेली बेस्ट मिसळ आहे. आणि त्यांची आणखीन एक शाखा महाद्वार रोडला महालक्ष्मी मंदिराच्या जवळ पण सुरू झाली आहे. पण इथे उद्यमनगरच्या मेन ब्रँचमध्ये त्या दाटीवाटीनं असं मांडीला मांडी लावून बसून जी खाण्यात मजा आहे ना, ती वेगळीच आहे.
महाद्वार रोडला मिळणारी चोरगे मिसळ, कोल्हापूर स्टँडजवळची समाधान मिसळ ह्यासुद्धा माझ्या फेवरेट मिसळी आहेत.
कोल्हापूरला आलो आणि राजाभाऊची भेळ न खाता परत गेलो ना तर तो फाऊल धरला जातो. भडंग, त्यातली स्पेशल चटणी आणि चिंचगुळाचं पाणी याचं कॉम्बिनेशन म्हणजे अफलातून. आणि त्यातून स्वस्त आणि मस्त हो, म्हणजे काही विषयच नाही.
1965मध्ये राजाभाऊ शिंदे यांनी ही भेळ कोल्हापुरात पहिल्यांदा सुरू केली. मुंबईसारखी भेळ कोल्हापुरातही मिळावी असा त्यांचा आग्रह होता. हळूहळू त्यांचा स्वतःचा असा ब्रँड तयार झाला आणि आता त्यांची पुढची पिढी हा सगळा व्यवसाय सांभाळते.
हो, एकदम माफक दरात आहे आपण म्हणतो आणि कोल्हापुरातली एकदम बेस्ट भेळ म्हणू शकतो आपण एखादी. टी टाईम खायला जास्त आवडते आणखी क्वांटिटी पण असते आणि आमचं फेवरेट टी टाईम आहे. तिखट वगैरे व्यवस्थित आहे त्याच्यात आणि भरपूर आहे. बरेच वेगवेगळे प्रकार मिळतात. मोस्टली मित्रांना वगैरे आमच्या भेवडा वगैरे आवडतो, मालवणी वगैरे, आणि स्पेशल भेळ पण खूप चांगली मिळते यांची.
या बोर्डवर एकदा नजर टाकली तर इथली भेळेची व्हरायटी लक्षात येईल.
मिसळ आणि भेळबरोबरच कोल्हापूरची भडंगसुद्धा अतिशय फेमस आहे. रंकाळ्यावर अतिशय अप्रतिम अशी भडंग मिळतेच, पण स्टँडजवळ चार्ली भडंग म्हणून एक ठिकाण सापडलं आणि ते पण मला खूप आवडलं.
तुकाराम नाईक यांनी 1994 साली पहिल्यांदा भडंग तयार करण्याचा हा व्यवसाय चालू केला. चार्ली भडंग असं त्याला नाव दिलं. आता स्टँडजवळ हे दुकान चालू आहे. स्पेशल भडंग, जैन भडंग, चार्ली भडंग असे वेगवेगळ्या प्रकारचं भडंग त्यांच्याकडे मिळतं. दुपारपासून इथे नियमित येणाऱ्या गिऱ्हाईकांची भरपूर गर्दी असते.
कोल्हापूरमध्ये याच्याबरोबरच आणखीही खूप ठिकाणी चांगली मिसळ, भेळ, भडंग आणि आणखी खूप चांगले पदार्थ मिळतात मला माहिती आहे. पण यावेळच्या दौऱ्यामध्ये मला एवढेच टेस्ट करता आले, त्यामुळे हा व्हिडिओ एवढ्याच पदार्थांबद्दलचा आहे. पण पुढच्या वेळी मी कोल्हापूरला जाईन तेव्हा आणखी वेगळ्या ठिकाणचे व्हिडिओ मी नक्की करायचा प्रयत्न करेन. तुमची फेवरेट मिसळ किंवा भेळ किंवा भडंग कुठली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या आवडत्या लोकांबरोबर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि पुन्हा एकदा आठवणीसाठी म्हणजे चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आताच करून टाका. हो, काय लागतंय त्याला.